बावधन खिलारमध्ये सर्वांचं स्वागत. आता ही बैल आपण पाहायला आलोय किंवा त्यांची माहिती घ्यायला आलोय. अतिशय चांगल्या पद्धतीचं संगोपन या मालकानं केलेलं आहे आणि कायमच त्यांच्याकडं बैल चांगल्या जातीची किंवा मोठ्या मापाची हे राहिली. आणि सांगायचं म्हणजे कायम 12 महिने त्यांची बैल तयार असतात. आणि ही दोन बैल करण्याचं कारण त्यांना आपण विचारणार आहे, कारण का की एक बैल झोपायचं बी वांदा असणार आहे आणि विषय असा असणार आहे कुणाचा बैल मागायचं. शेतीकाम ट्रॅक्टर पण आहे, तरीसुद्धा आपण एक नंबर अशी ही बैल आज पाहतोय, त्यांची मुलाखत आपण घेणार आहे. आणि अप्रतिम अशी सुंदर बैल पाहतोय आपण. बऱ्याच माणसांना आपल्याला प्रश्न विचारला की बैल यात्रेपुरती घेतात काय, तर तसं नसून कायम बैल ही शेतीकामासाठी लागतात आणि वर्षभर ही बावधनकर सांभाळत असतात. बऱ्याच लोकांचे कमेंट आपण बघितले की यात्रेपुरत्या ह्या खरेद्या होत्यात काय, तर तसं नाही, दरवर्षी बैल बदलत राहतात आणि नवनवीन बैल आणल्याशिवाय यात्रा चांगल्या पद्धतीनं संपन्न होत नसती. ही एक वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, बैलाला छाती बिती बघा कशी अप्रतिम. काय म्हणताय? तळखोर बैलाचा चौक, मागचा भाग बघा कशा पद्धतीने ह्याचा बैलाचं जेवढा उंच आहे तेवढाच लांब आहे आणि तेवढ्याच जातीचं आहे. त्याच्या जवळ एक फुटपट्टी बसल एवढं मधलं अंतर आहे छातीच्या मधलं. बैल अतिशय चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये बगाडामध्ये इरीवारी बी वागवा एक नंबर असा.
अरे ए, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, मारल. हो हो हो, शिंग लागल. ए मित्रा, चांगलाच करंट करतोय.
ऐकणार बी नाही कोणाला.
बैलाला तळखूर छाती जेवढा उंच आहे तेवढाच मारकांड रगेल आहे. बैल अतिशय समाजामध्ये 30-40 माणूस लागतं असा बैलानं कवटेकरांचा बी गाडा चांगल्या पद्धतीनं ओढलाय. बघा कसा आहे त्याचा मागचा पुट्टा, शेपूट, तळखूर अप्रतिम बघा कसा आहे.
झोपून आली ती जाती वेगळी येते.
नाही नाही, अहो, त्याला काय चल चल चल.
रोहित, 2 मिनिटं एक काम कर, त्याच्या हातातला कचरा सुद्धा.
दररोज.
दादा इथे घेऊन मला. ये डायरेक्ट ये.
हो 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 हो.
ये पुढं आता ये. अरे ये तू.
कुठे जातोय धरल्या म्हणून?
तिथे जा, येस तू आता. त्याला घ्या.
येसनील नका धराय, काय लांब धरलं तरी चालतंय.
शिंग मारल देऊ.
पडू नाही बैला बैल. हो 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 हो, बास बास बास.
बाबल्या, ए बाबल्या, तू इथं मध्ये
आलो मी तुला एक मिनिट.
इकडे ये माझ्यावर ना.
बास, या शेव उलटा बाहेर काढायला पाहिजे होता.
कुठला?
शेव बाहेर काढा जरा.
तोंड त्याचा आता वर उचललं की तोंड अशी करायची. इकडे इकडे अजून पुढे ये, माझ्या माझ्यासमोर ये. ये अजून अलीकडे. नाही आहे तो.
दादा, आपली पहिला चॅनलला परिचय करून द्या, आपलं नाव.
सुभाष रामचंद्र भोसले.
बरं, आता आपल्याकडं बैल ही आपली पहिली प्रथम कुठनं खरेदी केली?
ही कवट्यातली खरेदी.
बरं, काय असं आता पहिला बैल असताना आपण जोड लावला काय आहे म्हणजे का?
आपल्याला दोन बैलाची पहिल्यापासून सवय. वडिलाच्या कारकिर्दीपासून आपल्याला बैलाचा नाद आहे. हे आपल्याकडे जवळजवळ 25-26 जोडी आहे.
पहिले बैल आपले दगडूशेठला गेलते.
हा, पहिला जोड.
पहिला जोड.
बर, तो कुठनं खरेदी केलेला काय?
तो इथं एक शेंदूरमधून आणला होता आणि एक पुण्यातून आणला होता.
बर, तो जोड म्हणजे किती वर्ष होता तुमच्याकडे साधारण?
मग 4 वर्ष होता.
बर बर, आता हा बैल आपण कुठनं आणलाय काय?
हा बैल आपला ह्याच्यातनं आणला, गराड्यातनं.
गराड्यातनं आणला. बर बरं, आता आपल्याकडं जोड बऱ्यापैकी कायमच तुमच्याकडं जोडी असती.
हो.
तर आता हा बैल कशा काय पद्धतीने व्यवहार झाला किंवा कशी काय पारख, म्हणजे आता हा बैल वेगळ्या जातीचा आहे हा.
ह्या बैलाची कवट्यातली दुर्वी बैल आमच्या मावाजवळ भावाजवळच बैल होता.
हा.
मावस भावांना दुसरा बैल आणल्यामुळं ते म्हणला बैल द्यायचा आहे, म्हटलं मी ठेवतो.
हा. बर.
ते 1 लाखाला हा बैल घेतला मी.
बर, आता 5-6 दिवस झालं. बरं, झोपला विपला कसं काय काय?
नाही, अजून झोपला नाही, आता झोपायच्यात.
बर बरं, आता हा बैल आपला किती वर्ष झाला आपल्या दावणीला आहे?
2 वर्ष झाली.
2 वर्ष. काय नाव बैलाचं?
राजा.
तर हा कुठनं आणलेला काय?
हा गराड्यात आणलेला.
बर बरं, आता बरीच बैल आपण बावधनमध्ये बघतोय, कायम बैल सांभाळली जातात, बगाडापुरती खरेदी होते असं काय नाही, 12 महिने बैल.
12 महिने 18 काळ आपल्याकडे जोडी असते.
बर बरं, आता हे बैल कायम आम्ही येता जाता बघतो, कायम त्याचा फिटनेस किंवा तयारी.
हो.
बैल ज्यावेळेस घेतला, मला वाटतंय हा बैल आपल्या वेलंगच्या बाजारावरून आणला, बरोबर ना?
हा, वेलंगच्या बाजारावर आणला.
हा, मग तो बैल आणला त्यावेळेस बैल फार खराब होता.
फार खराब होता.
पण आता असं रहस्य काय तुमचं की असं तयारी कशी काय तुम्ही 12 महिने ठेवता?
तयारी म्हणजे आपलं 12 महिने 18 काळ आपला त्यांच्या वैरण गाडीचं सगळ्या हातने घेवर सगळं आपले.
बर, म्हणजे कायम त्याची जोपासना चांगल्या पद्धतीने.
जोपासना, हा, पोरागत पोरागत जोपासना त्यांची.
बर, आता तुमच्याकडे एखादा तुमच्या वडिलांच्या काळात किंवा आता तुम्ही बरेच वर्ष बैल बघाडा झोपताय की त्या बैलाची आज उणीव भासते किंवा त्या बैलाची आठवण येते तुम्हाला?
वडिलाच्या टायमातल्या बैलांची आठवण येते, पण ते आम्हाला एवढे सांगता नाही येणार.
सांगता नाही. पण आता तुम्ही जी बैल सांभाळली, आता ह्याच्या मागे बी बैल बरीच सांभाळली, त्या बैलाची आज बाबा आठवण येते किंवा ह्या बैलासारखं साम्य येते थोडंच?
ह्या बैलांच्या सारखाच एक बैल होता.
हा.
ते थोरल्या वाटत गाडा खाली गेलता नाल्यात.
बर.
बैलानं गुडघे येऊन अख्खा गाडा वर ठेवला होता.
बर, मग ते तुम्हाला तो बैल आठवतोय?
हा.
तो साधारण बैल कुठून आणलेला काय?
तो बैल अनवडीत आणला होता.
बर, किती वर्ष झाली त्या गोष्टी साधारण?
त्या गोष्टीला झाली की जवळ 15 वर्ष झाली.
आता साधारण 12-13 वर्ष झाली. तो एक बैल किती वर्ष तुमच्या दावणीला होता?
तो बैल माझ्याकडे 4 वर्ष होता.
होय, साधारण चौसा बडाव किंवा किती जाती बडाव?
ना नाही, बडावच आणला होता.
बडाव 1-2 वर्षाचा.
बडावच आणला होता.
मग त्या बी बैलांना चांगलं काम केलं ना आज तुम्हाला त्याची.
काम म्हणजे नावच लौकिक केलं माझं.
हा, मग तो बैल तुमच्या अजून आठवणीत आहे.
हा, आठवण येते अजून.
अशी बरीच बैल तुम्ही 100-200 बैल तुमच्या दावणीला होऊन गेली असतील, त्यातला एक तो हिरा बैल म्हणजे थोडक्यात तुमच्या स्मरणात राहणारा.
हा. हा.
आता ह्या वर्षीचं बगाड येते 2026चं, तर आता 60-70 दिवस राहिले बघा. तर आता यात्रेची तयारी कशा पद्धतीने तुम्ही करता? आता हा बैल आणला तयार आहे, बरोबर आहे, पण आता नवीन दावणी खात नसतो का खातोय?
त्याला मुठमुठ खायला लावायची, वैरण म्हणा, भाडं म्हणा, मका म्हणा, असे थोडे थोडे टाकून त्याला खायला लावायची व्यवस्था करतो आम्ही.
हा, म्हणजे आता नवीन दावणी खाणार नाही, पण खातोय थोडा थोडा.
काय
पण आता रतीब काय वेगळा असं काय देत?
रतीब काय शेंगदाणा पेंड, गव्हाचा पीठ, काय ते सरकी, असा रतीब देतो आम्ही त्यांना.
बर. हा हा. बरं, आता हे तुम्ही आणल्यानंतर बैल हा मार्क आहे समजा, आता काय तुम्हाला धरून देतोय, अजून झोपला बिपला कसं काय?
नाही झोपला नाही, आता झोपायच्यात.
बर.
काय
आता त्यांच्याकडून कसरत काय करून घेणार रानातली?
रानातली उसाला भर घालून घेणार मी त्यांच्या.
आता किस्त्या भर आहेत तुमच्याकडे साधारण?
भर माझ्याकडे आत्ता जो 1.5 बिघा भर आहे आता.
बरं, म्हणजे आता ती कामाला तुम्ही चालू करणार त्याला किंवा चालूच आहे बैल.
चालू करणार.
तर आता सकाळचं उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत तुमचं नियोजन काय असतं सकाळचं?
सकाळचं उठलं की बैल बाहेर बांधायची, आपलं त्यांना रतीब ठेवायचा, वैरण घालायची, 11 वाजता पाणी पाजायची, परत वैरण टाकायची, संध्याकाळी परत आत बांधायची, रतीब ठेवायचा.
हा हा. आता रतीब कसा मळून देता, गोळ करून?
मळून मळून देतो आम्ही.
गोळ करून
हा
म्हणजे असा सुट्टा ती खात नाही,
ना ना ना, सुट्टा नाही असं, कुठलाच बैल नाही खाणार.
कुठलाच बैल खात नाही. <laughs> बरं, आता खायचं ह्या वर्षी नियोजन काय आहे की आता यंदा ऊस कारखान्याने लवकर नेल्यात किंवा
ऊस कारखान्याने नेलं तरी आपल्याकडं मका बिका वैरण बिरण आपल्याकडं भरपेट आहे.
म्हणजे आता तरकारी वगैरे असते का?
नाही, तरकारी नसते आपल्याकडं.
बर
आपल्याकडं भरपेट असते, ऊसात मका असते.
बर. पण आता ह्यो बैल घेताना तुम्हाला कसा व्यवहार झाला किंवा कसा घ्यायचं ठरलं, काय नियोजन होतं की बाबा बैल हा घ्या?
काय नाही, पाहुणे आले बसले आणि म्हटले बैल द्यायचा आहे, म्हटलं घेतला.
हा. बर
म्हटलं योग्य किंमत सांगायची, मी योग्य देणार ते तुम्ही घ्यायचं.
बर.
म्हटले दिला. मावस भावा बसलाच बैल असल्यामुळं घरातल्या घरात बैल त्यांनी ठेवला.
हा
आणि त्यांची एक आट फक्त होती मला, एक कवट्याच्या बगाडात आम्हाला गाडा हलवायचा आहे, आम्हाला बैल पाहिजे.
हा हा.
म्हटलं देणार.
बर, तेवढी बोली करून आणलाय.
हा, बोली करून आणला, रोख पेमेंट मोजून कासरा लावून आणलाय.
हो, त्या दिवशी आपला तुमचा फोन आला होता की बाबा पेमेंट द्यायचं त्यांना, येत आहे का, पण आपण जरा बाहेर असल्यामुळे येऊ शकलो नाही.
हा.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार, धन्यवाद. चालतंय, घ्या इकडं.
ह्याला धरा, ह्याला धरा. लांब व्हायचं लगेच लांब.
हो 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 हो.
अरे राजिया, आहा. हट. आओ.
येऊ द्या असा जरा.
चल.
वळवा इकडं. थांब मला. बांधा आता.
हो हो. अरे अरे.